नमस्कार, सर्व शासकीय व निम शासकीय योजनाचा लाभ घेण्यासाठी आपल्या सेवेत सदैव तत्पर जय कालूबाई सुविधा केंद्र वाडा सुस्वागतम. मी जगदीश रामदास मोरे संचालक आपले जय कालूबाई स्वागत करत आहे. आज मी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दल पुढील माहिती देणार आहे. मुख्य उद्दिष्ट महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणे आहे. महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हेही उद्दिष्ट आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणाला लाभ मिळणार आहे हे जाणून घेऊया. माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला. महिलाचे किमान व 20 वर्षे पूर्ण आणि जास्तीत जास्त वय 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलेचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त नसावे. या योजनेचा लाभ हा कोणाला मिळणार नाही आहे ते पाहूया. 1. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपयापेक्षा अधिक आहे. दुसरे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. 3. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित जास कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग हा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत. तथापि रुपये 2,50,000 पर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. चौथी, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. 5. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. 6. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. सातव्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. आता पाहूया यासाठी लागणारी कागदपत्रे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, लाभार्थी महिलांच्या महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्रातील जन्माचा दाखला, राशन कार्ड, मतदान कार्ड, सक्षम अधिकाऱ्याकडून दिलेल्या कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, राशन कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी, फोटो KYC करिता, राशन कार्ड, लाडकी बहीण योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबद्दलचे हमीपत्र. जय कालूबाई सुविधा केंद्राशी जरूर संपर्क करा आणि आपल्या चॅनेल ला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
Every day I want to fly, stay by my side. Every day I want to dream, stay by my side. Every morning.